Star one Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star One Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मराठी पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची निवड अध्यक्षपदी शेख शकील तर कार्याध्यक्षपदी बालाजी शिंदे सोसकर यांची निवड. जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यकारिणीची मुदत संपत आल्याने संघाचे मार्गदर्शक एम ए माजिद यांच्या अध्यक्षतेखाली नूतन कार्यकारिणीसाठी निवडीची बैठक रविवारी दिनांक सतरा डिसेंबर रोजी मराठी पत्रकार संघाच्या भवनामध्ये संपन्न झाली. या बैठकीचे प्रास्ताविक मावळते अध्यक्ष शहजाद खान यांनी केले. निवड समितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार एम ए माजिद, विनोद पाचपिल्ले, निहाल अहमद, दीपक राजूरकर, प्रभाकर कुरे, एम के कादरी आदी मान्यवरांचा समावेश होता. पत्रकार संघाचे अध्यक्ष व सर्व कार्यकारिणींची निवड बिनविरोध करण्यात आली असून अध्यक्षपदी शेख शकील मणियार, कार्याध्यक्षपदी बालाजी शिंदे सोसकर, सचिवपदी ज्ञानेश्वर रोकडे पाटील, उपाध्यक्षपदी किसन प्रसाद खाडे, सिराज सिद्दीकी, रियाज चाऊस, संतोष लहाणे, एम एजाज, रामप्रसाद कंठाळे, सहसचिव मौलाना सिराजुद्दीन नदवी, कोषाध्यक्ष आबेद देशमुख, सहकोषाध्यक्ष मोबीन, सदस्यपदी एकनाथ अवचार, सय्यद नसीर, इरफान कुरेशी, शेख रफिक तांबोळी, निशाद अहमद आदींची निवड करण्यात आली आहे. या कार्यकारिणीची निवडीच्या बैठकीला जिंतूर, बोरी, चारठाणा आदी गावातील मराठी पत्रकार संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन करून आभार विनोद पाचपिल्ले यांनी मानले. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी शेख अहमद, परभणी.
सर्वप्रथम तालुक्यातील सर्वप्रथम तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचे मी पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो. दोन वर्षामध्ये त्यांनी माझ्यावर व माझ्या नूतन निवडलेल्या सर्व सहकारी मित्रावर जो विश्वास टाकला, त्या विश्वासाला आम्ही सगळेजण नक्कीच पात्र ठरू. पत्रकार संघाला गेलेले गतवैभव मिळवून देण्यासाठी मी, माझे सहकारी बालाजी भाऊ, ज्ञानेश्वर रोकडे पाटील तसेच सर्व अन्य कार्यकारिणी सदस्य नेहमी प्रयत्नरत राहू. आम्हा तिघांनाही संघटनेमध्ये काम करण्याचं पूर्व अनुभवसुद्धा आहे. यापूर्वीसुद्धा मी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. बालाजीभाऊ संभाजी ब्रिगेडचं काम बघतात, ज्ञानेश्वर रोकडेसुद्धा संघटनेचं काम करतात. त्यामुळे त्या अनुभवाचा आम्हा तिघांना नक्कीच फायदा होईल आणि आम्ही आमच्या सहकार्यांनी टाकलेल्या विश्वासावर पात्र ठरू. जय हिंद, धन्यवाद, जय महाराष्ट्र.